छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड, नारायणगडाचे मठाधिपती आपले गुरुवर्य महंत गुरुवर्य श्री शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या पाली गावातील अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सप्ताहाला येण्याचा शब्द दिला त्याप्रमाणे आम्ही आलो. बाबाजीला शब्द दिला होता आम्ही येणार. तुमच्यासाठी काल सुट्टी घेतली हॉस्पिटलमधून आणि आलो इकडं आलो. आता काय बोलायसारखं नाहीये. तुमच्या गावात प्रमाणपत्र निघालेत म्हणल्यावर तुमचं कल्याण झालं. बाकीच्यांचे पण नक्की शोधलेत का? हम्म तुम्ही दप्तर शोधलेत का? सब रजिस्टर शोधायला सांगितले का? सब रजिस्टर शोधले का? सब रजिस्टर ते आठ दिवसात शोधायला लागले, तुम्ही केव्हा शोधले? त्याला सब रजिस्टर थोडंच म्हणते. पीक पाहणी अहवाल तपासा, चौदा नंबर एकदा तपासा. पुन्हा सब रजिस्टर उद्या तपासायचे सांग. आता आचारसंहिता आज शिथिल झाली, आचारसंहिता पूर्ण शिथिल झाली आज. आज तपासायला लावा. सब रजिस्टर मध्ये फारसी भाषा सापडायला लागली. नसेल तर पूर्वी भाटागड काय होते ते भाटांना सापडायला लोकांच्या भरोश्यावर नका राहू. ऍडमिशन जवळ आले आता जून महिन्यात ऍडमिशन सुरू होणार आहे, नीटचा पण निकाल लागणार आहे, पोरांच्या कामाला आरक्षण येणार आहे. महाराष्ट्रातल्या पुऱ्या मराठ्यांचा जर विचार केला तर करोडोनं पैसे वाचणार आहेत मराठ्यांचे फीसमध्ये सुद्धा. तुम्हाला नोकरीत जाताना सुद्धा तुमचे खूप फायदे होणार आहे. दोन तीन कामं करा. मी काय आज जास्त नाही बोलणार, कारण जास्त बोललं की जास्त अंग लोक करा. बाकीचा वाद विवाद डोक्यातून काढून टाका. आपलं कोणी काही करीत नाही, ते काढून टाका डोक्यातून.
आपले पोरं शिकवा, पहिलं काम करा, पोरं शिकवा, त्यांना आरक्षण मिळवून द्या. तुमचे लेकर अधिकारी झाले की त्यांच्या मागं पुढं पळायला लोक चालू करते. ते स्वप्न बघा. एखाद्याचा कार्यकर्ता बनून त्याचा त्याच्या मागं कुत्र्यासारखं पळण्यापेक्षा आपले लेकरं खूप शिकवा, त्यांना आरक्षण द्या, ते अधिकारी बनते. तुमच्या लेकराच्या चपला उचलायला लोक सुरू करते. आपले लेकरं अधिकारी बनवा. आणि आता ह्या निवडणुकीत कोणी पडू कोणी निवडून येऊ, कोणाचाच जय जयकार करू नका, येणाराचा नाही पडणाराचा नाही, कारण आपल्याला यांच्यापासून काहीच फायदा नाही. आणि तिसरं या पाली नगरीतून सांगतो, शांत बघा, काहीच करायचं नाही कोणाला, एकदम शांत राहा. त्यांचेच लोक त्यांनाच पाडणार आहेत, ते आपल्यावर ढकली ते. शांत राहा. कोणी पोस्ट टाकल्या तरी उत्तर देऊ नका. कोणी आपल्या मराठा समाजाला वाईट बोललं तरी उत्तर देऊ नका. मराठ्यांनी शांत राहा एक महिनाभर तरी. काही शहाण्या लोकांनी मला येऊन सांगितलं, आपल्या आपल्या मराठ्यात माणुसकी जिवंत आहे, ते मुद्दाम येड्यावून करणार आहेत, तुम्ही शांत राहा म्हणून फक्त सांगा. ठीक आहे, कारण मी पुतळा नाही, माझा समाजही उतळला नाही. दम धरायचा तोवर धरतो आणि एकदा नरड्याला आलं ना मग मराठा काय ती कचका दाखवल्याशिवाय सोडत नाही. बघू आपण, शांत राहा सगळ्यांनी. कोण काय बोलतोय कोण काय म्हणतोय लिहून ठेवा वाटल्यास. ज्यांनी आपल्याला आपल्या शाण्या माणसाने हुशार माणसाने सांगितलंय एक महिन्यात मराठ्यावर काय अन्याय झाला त्यांना नेऊन दाखवून त्यांनाच विचारू आता काय करायचं तूच सांग. तोपर्यंत कुणी उत्तर देऊ नका, शांत राहा सगळे. बघूया, काम करून बी जर आपल्यावर अन्याय होणार असला तर तो पुढचा विषय, पण आज रोजी तरी मराठ्याकडून बीडसह पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या मराठ्यांनी एक महिनाभर शांत राहा. कोण काय अन्याय करतो लक्षात ठेवा, आपल्याला सांगता येईल आपल्यावर झालेला अन्याय. आणि याबरोबर आणखीन एक काम करा, कोणाला त्रास झाला ना सगळ्यांनी केसेस करत जा, त्यांच्यावर केसेस करत जा. आपल्याला त्रास दिला, आपल्याविषयी काही समाजाच्या भावना दुखल्या की केसेस करायचे, ते उलट करते, ते केसेस करतात आपल्यावर आपण दोष दिसतो, वडे करते ते आणि ते आपल्यावर येत.
आणि तुम्हाला पाचवा विषय सांगतो, मी शांत राहा म्हणलोय म्हणून शंभर टक्के तुम्ही शांत राहा, पण याचा अर्थ असा नाही तुमचा काही घातपात जर व्हायची वेळ आली तर तुमचं स्वसंरक्षण करा, स्वतःचं संरक्षण करा. असं नाही की शांत राहा म्हणलो म्हणजे तुमचा काही पण घातपात होऊ नये, फक्त जातीय तेढ निर्माण होऊ नये एवढीच मराठ्यांची भूमिका आहे आणि रास्त भूमिका आहे आमची. जातीय तेढ नको, त्यांना करायचा असला तर करू द्या, तरी शांत राहा. बघू नारड्याला लागल्यावर बघू, आपल्याकडून शांततेचं आव्हान. आता महत्वाचा विषय सांगायचा, चार जूनला आमरण उपोषण सुरू होत आहे. आपल्या मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळावं, कारण आपलं ध्येय सगळं तिथे आहे. आपल्याला काही करून आरक्षण घ्यायचं. आपल्याला सा, सांगतो मी तुम्हाला, आपलं नाविलाज काय नाविलाज आहे ते पण सांगतो तुम्हाला. कोणाला दोनशे रुपये लागते ऍडमिशनला, आपल्या मराठ्यांना पहिलीपासून पाचवी पर्यंत धरा हजार लागतील, तिथून पुढं कोणाला दोन हजार लागतील ऍडमिशनसाठी, त्याच्या पुढं कोणाला लाख रुपये लागणार आहेत, कोणाला वीस लाख रुपये ऍडमिशनला लागणार आहेत, कोणाला एमबीबीएस ला लागणार आहेत, कोणाला इंजिनिअरिंगला लागणार आहेत. मग तुमचा आकडा लाखात जाणार आहे. तुम्हाला जर आरक्षण मिळालं तर तुमचं तो लाखानं पैसा वाचणार आहे, त्याची त्याचा आकडा असणार आहे हजारो करोडो रुपये राज्यातल्या सगळ्या मराठ्यांचा. आणि हे ऍडमिशनच्या आत जर मराठ्यांना आपण आरक्षण मिळवून दिलं तर आपल्याच मराठ्यांचं न मोजता येत नाही येणारे इतके हजारो करोडो रुपये वाचणार आहे. त्यानंतर भरत्या आल्या आता, या भरत्यात आपल्या पोरांना फायदा त्या आरक्षणाचा होऊ, आपले हजारो पोरं नोकऱ्यात जातील. त्यामुळे आपल्याला आरक्षण गरजेचं आहे. म्हणून सांगतोय की शांत राहा, याच्यासाठी सांगतोय की त्यांना वाद करायचा आहे, वादात काही नाहीये. आपले पोरं अधिकारी बनले पाहिजेत हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. उपोषण याच्यासाठी करायचंय की ही संधी जर गेली, उघड्या डोळ्यानं आपण आपल्या पोरांचं वाटोळं बघू, कारण नोकर भरत्या खूप काढणार त्याच्यानंतर पुन्हा हे आलाय आपल्या मराठ्यांच्या पोरांच्या तोंडाला घास, हा बाहेर नाही जाऊ द्यायचा आपल्याला. काहींची इच्छा आपलं ध्येय भटकलं पाहिजे आरक्षणापासून, आणि आपल्याला नेमकं ते भटकू द्यायचं. आरक्षणावर पूर्ण फोकस करायचं. माझं बसण्याचं कारणच ते की आरक्षण हे जवळ आलंय आणि हातातून नाही जाऊ द्यायचं. तुमच्या इच्छेची मी कदर करतो, मी नाही बसायला पाहिजे, पण मी नाही बसलो तर ते दुसऱ्याला भेट नाही.
आणि विषय पण मार्गी निघत. हजारो पोरं जरी उपोषणाला बसले तरी त्यांना काय वाटत नाही. पण मी जर बसलो, ते सांगतोय तुम्हाला, मी जर बसलो तर सरकारवर सरकारला असं वाटतं की आता विषय मार्गी काढला पाहिजे. त्यासाठी मी असं आव्हान तुम्हाला केलं की तुमच्या समोर दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, मी उपोषणाला बसणारे, मी मागे सरकणार नाही यावेळेस, त्यामुळे तुमची शक्ती वायाला घालू नका, उपोषण मागे घ्या म्हणून. तुम्ही दुसऱ्या कामात तुमची शक्ती वायाला घाला, ते काम सांगतो तुम्हाला. एकाही मराठ्यांना पाली सर्कलसह बीड तालुक्यातल्या घरी नाही राहायचं, सगळ्यांनी अंतरवाली द्यायचं. तुम्ही जर तिथं बसला, एक दबाव आहे उपोषणाचा आणि दुसरा आहे तुमचा. सरकारला असा निर्णय घ्यावा लागणार आहे की इतक्या लाखात जर लोक तिथं बसले तर ह्या आरक्षणाचा विषय लवकर मार्गी काढा, म्हणजे उपोषण पण लवकर सुटतंय आणि आपल्या लेकराला आरक्षण पण आरक्षण पण मिळतं. म्हणजे एका फटक्यात दोन्ही कामं होते. त्यासाठी तुमच्या पुढे एवढाच एक पर्याय आता, एकाही मराठ्यांनी घरी त्या दिवशी राहायचं असेल तेव्हा ना आपली मुंबईची कसर राहिली आहे ना थोडी, ती कसर काढू. मुंबईत झोपायचं होतं ना तुम्हाला, टाका तिथं पाला आणून कावठ्या सगळ्या. आरक्षण घेस तर उपोषण बी सोडित नाही म्हणा, आणि आम्ही उठत नाही तिथं. सरकारवर दबाव निर्माण होईल आणि आपल्या लेकराचं कल्याण होईल. तुम्हाला उद्यापासूनच काम करावं लागणार, कारण दहा बारा दिवस हातात राहील. पुन्हा एकदा गावाचे गाव पिंजून काढून सगळे गाव बाहेर काढायचे, माता मावल्यासह कुणीच घरी नाही राहायचं, कारण इथं कल्याण घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचं होणार. माझ्या शक्ती यावेळेस व्हायला लागलो, कारण मी चार दिवस काय बसलो, सहा दिवस काय बसलो, माझ्या शरीराचं जे वाटोळ व्हायचं ते होतंच, त्यापेक्षा ते एकदाच झालेलं चांगलं. मग याला जोड एकच आहे तुम्हाला, उपोषणाला जोड आहे, तुम्ही फक्त तिथे येऊन बसायचं, उपोषण सुद्धा करू नका. तुम्ही ताकदीनं जरी तिकडे आले, बीड जिल्हा सगळा जर बाहेर पडला तर मला वाटतं दोन दिवसात मराठ्याला आरक्षण मिळेल. आपला आनंद कोण निवडून आला कोण पडला याच्यात नाही, कोणाच्या अंगावर गुलाल पडला याच्यात नाही, आपल्या पोरांच्या अंगावरती आपल्याला गुलाल टाकायचा आरक्षण घेऊन, त्याच्यात मराठ्यांना आनंद आहे. त्यामुळे काही टिप्पण्या करू नका, पुढं कमेंट करू नका, पोस्टर टाकू नका, कोण पडला म्हणून टाकू नका, निवडून आला म्हणून टाकू नका. तुम्हाला काय आनंद आहे त्याच्यात? ते निवडून येईन किंवा कोणी पडल, दोन्हीपैकी एक कोणतरी पडणारच आहे, कोणतरी येणारच. आपल्याला काय फायदा आहे त्याचा? आपलं संरक्षण आपण करू. ते तर तुम्हाला मगाच सांगितलं, शांत राहा एक महिनाभर, आपल्याकडे बी डाटा तयार करा, आपल्यावर किती अन्याय झाला, कोणी केला आणि का केलाय, ज्या जातीनं केला ज्या जातीनं केलाय तुम्हाला नीट सांगतोय, ज्या जातीनं आपल्यावर अन्याय केला त्याच्या त्याच्या जातीच्या नेत्याला आयुष्यात निवडून नेऊन द्यायचं काम मराठ्यांनी करायचं, एकदम सोपं. आणि याच्या बरोबर दुसरं काम करायचं, आपलीच जात सत्तेत घालायची, म्हणजे तुमच्यावर कवाच अन्याय नाही होणार. तुमचं कुणीच ऐकत नाही सध्या, म्हणजे मराठ्यांचं महाराष्ट्रातल्या.
अधिकारी त्यांचे, मंत्री त्यांचे, तुमचं कोणी ऐकत नाही. आपले जात सत्तेत घाला, तुमच्या अन्याय झालेला भरून निघल. याच्यात एक बारकाईनं उदाहरण द्यायचं ठरलं तर सगळ्या मराठ्यांनी उदाहरणार्थ राज्यात भाजपचं काम केलं. उदाहरणार्थ आज बीडमध्ये कोणाच्या एखाद्या मराठ्याच्या पोराला हाणलं तरी तो त्याचा पाहुणा असणारच आहे ना, काम करणाऱ्या मराठ्याचा, त्याला लाज नाही वाटत. त्यांनी म्हणायला पाहिजे ना, मी आता तुमचं काम केलं तरी तुम्ही माझ्या पाहुण्याच्या तोंडात हाणली. जात जागी ठेवा, हे बाकीचे विषय सोडा. आता आता आपल्याला वादात नाही पडायचं, आरक्षणात पडायचं. अन्याय झाला तर दोन कामं करा, आरक्षण घ्या आणि अन्याय भरून काढायसाठी मराठ्यांनी सत्तेत जा. तुम्ही सत्तेत गेले, तुमच्या अन्यायाचा सगळा बदला तुम्हाला घेता येईल. आणि ज्या जातीचे लोक तुमच्यावर अन्याय करतील, बीड असू नाही तर तो महाराष्ट्र असू, त्या जातीचा नेता कधीच सत्तेत जाऊ द्यायचा नाही. एवढं काम मराठ्यांनी करायचं. कारण ते सात आठ पक्षात राहते, सत्तेत जाते तर काम जातीचं करते. तशीच भूमिका इथून पुढे मराठ्यांनी उलटी करायची. वेळ आली तर तिथं उमेदवार बी नाही द्यायचं, पण त्याला पाडायचं. आप जी जात आपल्यावर अन्याय करत त्या जातीचा नेता महाराष्ट्रातला मोठा नाही होऊ द्यायचा. इथून पुढं काही गोष्टी ठरवून घ्यायच्या आणि त्याच करायच्या. ते आधी सत्तेत जाते आणि मग वळवळ करते. म्हणजे मी तेरा तारखेपर्यंत चांगला होतो, त्यांना चौदा तारखेला वाईट झालं. म्हणजे अगोदर हस्तगत करून घ्यायचे आणि मग गुरुगुरु करायचे. त्यामुळे आता ते डावा आपण शिकायचे. आपल्या समाजाला जो जो समाज त्रास देईल ते नेता आलेच ना पुढे, विधानसभा आहेच ना महाराष्ट्रात, बीडसह महाराष्ट्रात बी आहे ना. असं थोडंच आहे महाराष्ट्रात आहे बीडात नाही, किंवा बीडात आहे महाराष्ट्रात नाही. तो नेता नाही येऊ द्यायचा फिरून. मग जी ताकद लावायची ती पुरी ताकद लावायची, पण त्यांना सत्तेच्या बाहेर काढायचं, म्हणजे मराठ्यावर अन्याय होणार नाही. आपल्यावर जर अन्याय जातीनं नाही केला तर मित्र तो करायला हरकत नाही ना. जसं आपण शांततेचं आव्हान केलंय मराठ्यांना, तसं त्यांनीही केलं पाहिजे. ते मात्र आव्हान करत नाही. याचा अर्थ असा होतो की ते अंधारातून त्यांना साथ देतात, करा करा, आणि फक्त मीडियात बोलते शांत राहा, आमचा आम्ही जातीवाद नाही करत. मग कोण करत आहे? त्यामुळे त्या विषयात आता उद्यापासून पडायचंच नाही. मी सुद्धा नाही पडणार. आजचे दिवस आता ते विषय एकदम सगळ्यांनी शांत राहा, ठरलेले विषय करा. आपण उद्यापासून डोक्यात एकच एक ठेवा, आपल्या आपल्याला आरक्षण मिळवायचं. चार जूनला बीड जिल्ह्याला पण आव्हान करा आणि पाली सर्कल मधल्या सगळ्या लोकांना आसपासच्या गावात फिरा, शंभरी गाव एकत्र करा, सगळे चार जूनला अंतरवालीकडे.
पुढची तयारी काय करायची, आरक्षण कसं मिळवायचं ते आपण बघूया. नुसतं चार जूनची घोषणा झाली तरी सरकारला कामाला लागले. तुम्ही कालच सरकारची पत्रकार परिषद बघितली असेल. नुसतं चार जूनचं आमरण उपोषण पुकारलं की सरकारच्या बैठका सुरू झाल्या. फक्त मराठ्यांनी, पुऱ्या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी तिकडे, सगळ्या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातले येणार आहेत, महाराष्ट्रातले सगळेच मराठी तिकडे येणार आहेत. कारण त्या दिवशी निकाल बी म्हणते, त्यांच्या निकालात आपल्याला मराठ्याला काय आनंद नाही. आपल्याला इकडे ह्यो गुलाल उधळायचा आहे आपला, आपल्या पोराला आरक्षण देऊन आपली जात मोठी केअर करायची आपल्याला आणि आपल्या जातीचे पोरं मोठे करायचे. इथं सगळ्या पक्षातले लोक आता निवडणूक झाली, मतभेद सोडून द्या आणि जातीच्या पोरांना मोठं करण्यासाठी आणि जातीला मोठं करण्यासाठी एकत्र आहे. अशी संधी पुन्हा यायची नाही. ही जर हातातून गेली तर आपले पोरं, आपले लेकर आपल्याला कधीच माफ नाही करणार. हे आरक्षण लवकर हस्तगत करा आणि मी उपोषण सोडावं हा आग्रह कोणी धरण्यापेक्षा तिथं किती ताकदीने येऊन तुम्हाला बसता येईल त्याच्यावरती जोर द्या. म्हणजे सरकारला नाविलाजानं, म्हणजे तिथं शक्ती वापरा, तिथं माझ्या शक्ती वापरून तुम्ही वयाला घालू नका. तिथं इतकी शक्ती वापरा की पाऊस पडायच्या अगोदर कामं नाहीये तोपर्यंत तिथं शक्ती वापरा करा. पाऊस पडल्यावर पुन्हा आपल्या पाठीमागं कामं राहते. त्यामुळे गावाची गावं सगळे जिल्ह्यातले तालुक्यातले बाहेर काढा, याच्यासाठी सगळेजण काम करा. पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो, बीड जिल्ह्यातल्याच आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा. कोणी कोणाला प्रतिक्रिया देऊ नका. मराठ्यांकडून शांततेचं आव्हान, मराठ्यांनी शांत राहा, पण वेळ आली तर स्वसंरक्षण करा. किती दिवस सहन होतंय बघू, फक्त शांततेनं बघत राहा कोण अन्याय करतोय, कोणत्या जातीचा करतोय आणि का करतोय. कारण आपण नुसता जन्म सुद्धा अन्याय सहन करण्यासाठी नाही घेतलेला मग. पण सध्या तरी एक महिनाभर सगळे शांत राहा आणि आपल्या आरक्षणाच्या विषयात सगळ्यांना ताकद लावा. शिकायचे पोरं मोठे करायचे आणि त्यांना आरक्षण द्यायचं. तुम्ही अधिकारी बना, तुम्ही राज्यकर्ते पण बना, तुमच्या जातीवरची कायमची दरिद्री लांब जाणार, कधीच दलिंद्री तुमच्या जातीवरती राहणार नाही. हा विडा आज या पालीच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं सगळ्यांना घ्या आणि आपला सगळा घराघरातला समाज माता मावल्यांसह एकत्र करून चार जूनला कोणीही कुठलंच कारण न सांगता मराठ्यांची एकही मोटरसायकल, फोर व्हीलर, ट्रॅक्टर, ट्राल्या घरी नाही राहायला पाहिजे. जे मिळेल त्या वाहनांना भरून भरून सगळ्यांनी चार जूनला आंतरवालीकडे या. पुन्हा एकदा आपल्याला अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना विनंती, मनोज दादाला रस्ता करून द्यायचा.
जाण्यासाठी आदरणीय पाटलांना जाण्यासाठी आपण रस्ता करून द्यावा. सर्वांना विनंती आहे की बाहेर जाण्यासाठी दादांची तब्येत हलाखीची आहे आणि आपणास विनंती आहे की आपण कोणीही दादांना.